तर फ्रेंड्स, आम्ही गावी आलो आहोत. हे आहे माणगाव आणि इथे आम्ही रूम घेतला आहे राहण्यासाठी. तर गावी आमचं घर नाही, त्यामुळे आम्ही अशा रूमवरच राहतो. इथे येऊन असे रूम घेतो आणि तिथे राहतो. तिथे बाजूलाच दत्त मंदिर आहे. आणि हे बघा रूमच्या आतला भाग. तिथे एक बेड असते अशी आणि असा रूम आहे. आणि इथे असं आमचं सामान ठेवलं आहे. फ्रेश होत आहोत. आणि इथे असा बाथरूम, वॉशरूम आणि बाथरूम एकत्र आहे. आणि खिडकीच्या बाहेरचा नजारा बघा किती छान. गेल्या वेळेला आम्हाला दत्त मंदिराच्या समोरचा दत्त मंदिर दिसेल असा रूम मिळालेला, पण ह्या वेळेला इथे मिळाला, तो पण छानच आहे. तर इथे आम्ही ब्रश वगैरे केला, अंघोळ झाली, त्यानंतर इथे नाश्ता केला. नाश्ता आम्ही घेऊनच आलेलो, कारण की आम्हाला माहिती होतं वेळ मिळणार नाही बाहेर नाश्ता करायला.
हाय फ्रेंड्स, तर आमची आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. इथे थोडेफार कपडे धुतले आहेत. अशी बघा तयारी केली आहे आणि आजचा लुक, मुलांची पण तयारी झाली आहे. तर <laughs> स्मरण आमचा आराम करत होता, आम्ही पण थोडासा आराम केला. आणि आता आहे आरतीची वेळ 12ची, तर आम्ही चाललो आरतीला दत्त मंदिरात. तर चला जाऊया.
तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर नाश्ता झाला, तयारी झाली, सर्व कामं झाल्यानंतर आम्ही इथे आलो 12:30ला. इथे हे बघा दत्त मंदिर आहे हे, आणि इथे असते 12:30ला आरती. तर आम्ही आरतीसाठी आलो आहोत. तर हे आहे दत्त मंदिर, बघा केवढं मोठं आहे. आता मंगळवारी दत्त जयंती आहे, त्यानिमित्ताने इथे आम्ही आलो आहोत. तर बघू शकता खूप छान मंदिर आहे. याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि इथे दत्त जयंती असल्यामुळे खूप वेगवेगळे प्रोग्राम चालू आहेत सध्या. तर आज आहे आरती, रोजच असते, 12:30ला असते दुपारची आरती. तर त्यासाठी बघा लेडीज आणि जेंट्सची वेगवेगळी अशी रांग लागली आहे. इथे आरती होईल 12:30ला.
तर आरती वगैरे झाली आहे बघा. त्यानंतर सर्व भाविक आता इथे महाप्रसादासाठी लाईन लावली आहे सगळ्यांनी बघा. इथे कुपन मिळतात आणि त्यानंतर इथे महाप्रसाद मिळतो. सर्व भाविक इथे बसले आहेत, महाप्रसादाची वाट बघता आहेत. तिथे रांगेत महाप्रसादासाठी आत सोडलं जातं. खूप मस्त वाटतं इथे. तर हे बघू शकता तुम्ही, इथे महाप्रसाद दिला जातो अशा प्रकारे. आणि आज बघा महाप्रसादात काय आहे, भात, डाळ, भाजी, शिरा आणि सोलकढी. तर सर्व असं असतं महाप्रसाद. आणि बघा बसण्याची व्यवस्था खूप छान वाटतं इथे. त्यानंतर महाप्रसाद झाल्यानंतर इथून बाहेर यायचं आणि मग आपण जे खरकटं वगैरे असतं ते एका टबमध्ये असं टाकायचं. स्वतःची प्लेट स्वतः धुवायची आणि तीही नेऊन या टबमध्ये टाकायची. तर हे जे सिस्टम आहे ते मला खूप आवडतं, मस्त वाटतं. आपल्याला पण टेन्शन नाही आणि त्यांना पण टेन्शन नाही. तर हा बघा मंदिराकडचा छोटासा व्हिडिओ, मुलं आलेली शाळेतली, तर खूप बरं वाटलं. सर्व मुलांची अशी पिकनिक आणलेली टीचरने. तर छोटी छोटी मुलं आली आहेत. छान नजारा एकदम. त्यामुळे छोटंसं व्हिडिओ मी शूट केला यांचा. तर अशा प्रकारे आमचा इथे दिवस असतो.
फ्रेंड्स, आरती झाली, महाप्रसाद वगैरे घेतला. आता आम्ही रूमवर आलो आहोत आणि आता थोडा आराम करणार आणि मग बघूया संध्याकाळी कुठे जायचं बाहेर फिरायला. तर भेटूया संध्याकाळी.
तर फ्रेंड्स, संध्याकाळी बघा इथे मग पुन्हा आलो आम्ही. संध्याकाळी 6:45ची आरती असते, तर आरतीसाठी आलो आहोत. आणि इथे बघा मस्त आरती वगैरे झाली. त्यानंतर इथे पालखी असते आणि पालखी 3 वेळा मंदिराभोवती फिरवली जाते. खूप छान वाटतं, मस्त भजन कीर्तन असतं. आणि इथे बघा सजावट केली आहे दत्त जयंतीसाठी. तर एवढाच व्हिडिओ शूट केला आहे, कसा वाटला नक्की सांगा. आणि पालखीचा मी सेपरेट व्हिडिओ नक्की तुम्हाला शेअर करेन. तर खूप छान असं वाटतं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.